ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात वडार परिवर्तन न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, माझं नाव शीतल सुनील पाथरवट. मी गेल्या पंचवीस वर्षापासून गौरी गणपतीचे डेकोरेशन करीत आहे. त्याच्या अगोदर माझी सासूबाई आणि नणंदबाई ह्या त्यांच्या आवडीप्रमाणे डेकोरेशन करत होत्या. त्यांना आवड होती गौरी गणपतीची, त्याप्रमाणे त्यांनी त्या डेकोरेशन करत होत्या. नंतर माझ्या मोठ्या जाऊबाईंचं आणि दोन नंबर जाऊबाईंचं लग्न झालं, त्याही त्यांच्यात सहभागी होऊन त्याही गणपतीचं डेकोरेशन करू लागले. नव्याण्णवमध्ये माझं लग्न झाल्यापासून मला आवडेल तशा आणि सुचतील तशा कल्पना करून मी डेकोरेशन गौरी गणपतीचे करू लागले. ह्यावेळेस आमची मूर्ती कृष्णाच्या कृष्णासारखी आहे म्हणून मी गवळणीचा लुक दिलेला आहे. एक गवळण लोणी काढत आहे आणि दुसरी गवळण लोणी घेऊन जात आहे, असं मी त्याला लुक दिलेला आहे. माझ्या डोक्यात कशी कल्पना येईल तशी मी ती तयार करत गेले आणि मला ह्या तयारीसाठी माझ्या मुलांनी, तिन्ही मुलांनी, स्वप्नील, यश आणि ओम आणि माझ्या जाऊबाई ह्या मदत केल्या आणि मेन सपोर्टर एस पी साहेब पाथरवट यांनी स मदत केली. आणि हे सगळं मी सांगलीतून मला सुचतील तशी मूर्ती वगैरे आणून मी त्या ह्याला सूट होईल तशा बसवल्या. ह्याप्रमाणेच पुढच्या वेळेस सुचतील तशा मी कल्पना घेऊन अशाच डेकोरेशन करेन.
सालाबादप्रमाणे Tasgaon जिल्हा सांगली येथील पाथरवट परिवाराने गौरी गणपतीची सजावट मंगलमय वातावरणात अतिशय दिमाखदार पद्धतीने केली. गौरी कुण्या पावले आली, गौरी सोन पावले आली, साक्षात लक्ष्मीच्या पावले गौरीला पंचपक्वानाचा नैवेद्य न देता पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य गौरी गणपतीस दाखविण्यात आला होता. पाथरवट परिवारातील तिसऱ्या पिढीने मंगलमय दिमाखदार वातावरणात गौरीचे स्वागत केले. गौरी गणपतीला पहिल्या दिवशी भाजी भाकरी व दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचे नैवेद्य दाखविण्यात आले. गौरीच्या आगमनावेळेस पाथरवट परिवारातील सौभाग्यवती महिला भगिनी व पुरुषांनी जरीचे वस्त्र परिधान करून लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या गौरीचे वाजत गाजत सनईच्या निनादात स्वागत केले. प्रत्येक वर्षी विविध वेगवेगळ्या प्रकारचे देखावे पाथरवट परिवारातील सौभाग्यवती महिलांना कल्पना सुचेल तसे देखावे करतात. यावर्षी सुबक सुंदर गवळणीचा देखावा करण्यात आला होता. मागील वर्षी मराठी चित्रपट बाईपण भारी देवा हा देखावा साकारण्यात आला होता. पाथरवट परिवारातील सौभाग्यवती महिला भगिनी शीतल सुनील पाथरवट म्हणाल्या की, पंचवीस वर्षापासून मी स्वतः सुचेल तसे देखावे करीत असते. यंदा आमचा गणपती कृष्ण रूपात असल्यामुळे गवळणीचा देखावा केलेला आहे. एक गवळण लोणी काढत आहे व दुसरी गवळण लोणी घेऊन जात आहे. सदर गौरी बसण्याची परंपरा आमची सासू, नणंद, दोन्ही जाऊबाई व सध्याची तीच परंपरा मी पुढे घेऊन जात असताना मला विविध कल्पना सुचतात. त्याप्रमाणे संपूर्ण बाजारात सांगलीतून आवडीने आणतो. यासाठी माझ्या तिन्ही मुलांनी व माझ्या जाऊबाईंनी मला मोलाचे सहकार्य केले. माझे पती सुनील पाथरवट साहेबांचा फार मोलाचे मार्गदर्शन लाभले. ते पुढे म्हणाले की अशीच अखंड परंपरा आम्ही इथून पुढील काळात राबवू.